P by E ratio of any stock म्हणजे काय? समथिंग एल्स हॅपन्स आणि त्या कंपन्यांचे भाव पडतात. You invest low PE shares आणि wait. Patience is the key, which I have told you many times. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज आपण ज्या विषयाबद्दल बोलणार आहोत त्याचा विषय आहे की P by E ratio of any stock म्हणजे काय? तर प्राईस टू अर्निंग रेशो जे म्हणतात की किती प्राईसला तो शेअर विकला जातो आहे अगेन्स्ट त्याचं अर्निंग पर शेअर किती आहे, त्याला EPS म्हणतो. तर P by E असा जो रेशो असतो, काही एपिसोड पूर्वी पण तुम्हाला सांगितलं की जो 10च्या खाली असेल तर तो टिपिकली शेअर नॉर्मली तुम्ही विचार करायला हरकत नाही तो शेअर घ्यायचा का नाही असं. तर निफ्टी 50मध्ये जे शेअर्स आहेत ज्याच्यामध्ये P by E ratio आत्ता जो त्यांचा रेशो आहे तो अतिशय अट्रॅक्टिव्ह काही काही कंपन्यांचा आहे. तर त्याच्यापैकी निफ्टी 50मधले शेअर सांगतो मी. बाजारात इंडेक्स निफ्टी 50 आहे, त्याच्यानंतर BSE 500 आहे, नंतर BSE mid cap आहे, BSE small cap आहे, निफ्टी नेक्स्ट 50 आहे, असे बरेच इंडेक्सेस आहेत. तर त्याच्यापैकी निफ्टी 50 जो इंडेक्स फंड म्हणतो आपण, तर त्या इंडेक्समधले जे शेअर्स असतात ते सगळे टॉप क्वालिटीचे शेअर्स असतात, म्हणून ते निफ्टी इंडेक्समध्ये असतात. तर त्याच्यापैकी जो शेअर्स आहे ज्याचा सगळ्यात कमी आत्ता P by E ratio आहे तो आहे Coal India, right? Government company आहे की ज्याची प्रोडक्शन ते कोल करते, कोळसा, आणि ते सगळ्या आपल्या थर्मल पॉवर स्टेशन्सला पुरवते. त्याचा ॲन्युअल प्रॉफिट आहे साधारण 20 ते 25 हजार कोटी. उत्तम कंपनी आहे. डिव्हिडंड पण ती चांगली देते. डिव्हिडंड त्याचा जो मिळतो तुम्हाला तो सुद्धा तुम्हाला FDच्या जवळपास ना साधारण 6%, 7, 6.5% आत्ता मिळतो आहे या रेटला, कारण आता तो पडलेला आहे शेअर. तर कोल इंडियाचा P by E आहे सध्या 7.1, ओके, आणि त्याची मार्केट प्राईस आत्ता आहे 396, राईट. नंतर भारत पेट्रोलियम, त्याचा पण P by E 8 आहे. टाटा मोटर्स, त्याचा पण P by E त्याच ठिकाणी, म्हणजे 10च्या आतले जे P by E आहेत ते मी तुम्हाला सांगतो आहे, ओके. टाटा मोटर्स आहे. ONGC, ONGC is oil and natural gas, हे तेल उत्खनन करतात आणि भारत पेट्रोलियम का इंडियन ऑइलला विकतात आणि त्याच्यापासून ते आपल्याला पेट्रोल, डिझेल किंवा LPG बनवून कस्टमरपर्यंत पोहोचवतात. तर ONGC हा एक आहे. त्याच्यानंतर आहे State Bank of India, the bank of whole India, State Bank of India, त्याचा पण PE अजून 9च आहे. म्हणजे अनबिलिव्हेबल आहे की स्टेट बँकेसारखी number 1 company public sector just आहे म्हणून फक्त 9 PE, इतकी स्वस्त, म्हणजे अनबिलिव्हेबल आहे. आणि त्याला काही कारणं पण आहेत की गव्हर्मेंट ची त्यांची जी कर्ज देतात गव्हर्मेंटला किंवा इतर ठिकाणी, मार्केटला वाटतं की government can overrule State Bank आणि then can delay the payment वगैरे वगैरे ना, बरेच त्याची कारणं आहेत. आणि हेच एक प्रॉब्लेम आहे आपल्या मार्केटमध्ये की PSUला एवढं डिरेटिंग का केलं जातं हे मला कळत नाही. आता PSUs are not like earlier PSU kind of thing की एक फोन केला आणि PSU बँकेचे सगळे ताळे बंद किंवा सगळे हिशोब चुकले, असं काही नाही आहे. They are also equally professional, very competent आणि damn good companies. I also served in public sector companies, so they are very good आणि they used to be good that time and they are super good now. So public sector कंपन्यांना एवढं डिस्काउंट का देतात, म्हणजे एवढे कमी किमतीला ते का ठेवतात? मला मार्केट शेवटी भाव ठरवतं ना, लोकं भाव ठरवतात. मार्केट म्हणजे काय, तुम्ही, आम्ही आणि FII आणि DII. तर तुम्ही PSUवर जास्त विश्वास ठेवा, मोदी साहेबांवर विश्वास ठेवा आणि PSU company जे जे सांगितलं तुम्हाला मी आत्ताचे 3-4 त्याच्यावर लक्ष द्या. कोल इंडिया आहे, भारत पेट्रोलियम आहे, स्टेट बँक आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला? हे निफ्टीचे टॉप शेअर्स आहेत जे सगळ्यात स्वस्त आहेत. आणि महाग कुठले शेअर्स आहेत ते MNC shares आहेत. ऑब्वियसली MNC share सगळ्यात महाग असतात कारण त्याच्यावर लोक जास्त विश्वास ठेवतात because their profitability is undisputable. Profitability is more than 20% typically. आणि त्यामुळे त्या आणि इंडियन कंपन्या PSU कंपन्यांचं प्रॉफिटेबिलिटी चांगली असते, पण त्याच्यावर विश्वास नसतो लोकांचा. आपण आपल्या देशाच्या कंपन्यावर विश्वास नाही ठेवला तर कसं होणार आपलं? So I mean, I am strong believer of PSU companies. They give good dividends कारण गव्हर्नमेंट त्याचा मेजर शेअर होल्डर असतो. साधारण 70-75% गव्हर्नमेंट होल्ड करतं, त्यामुळे गव्हर्नमेंटला डिव्हिडंड ते देतात आणि सगळं मेन डिव्हिडंड तर गव्हर्नमेंटला जातं, उरलेलं तुम्हाला येतं. तर डिव्हिडंड तरी मिळवा ना तुम्ही पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमध्ये इन्व्हेस्ट करून. आणि ओव्हरऑल त्याचं कॅपिटल ॲप्रिसिएशन पण बऱ्यापैकी होतं, FDपेक्षा नक्कीच जास्त होतं. मे बी MNC कंपन्यांचं 30% होत असेल तर या पब्लिक सेक्टर कंपन्यांचं जे ट्रस्टवर्दी आहेत आणि प्रॉफिट इयर ऑन इयर कमवत आहेत, दरवर्षी प्रॉफिट कमवतात गेले 20 वर्ष. ओके, डिफेन्स कंपनी भारत इलेक्ट्रॉनिक्स आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स आहे, या कंपन्या प्रचंड चांगला फायदा मिळवतात आणि या बजेटमध्ये पण त्यांना अजून चांगले दिवस येतील. तर अशा कंपन्या तुम्ही नक्कीच तुमच्या ॲडवायझरला विचारा आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलं तुम्हाला तुमची स्वतःची तरक्की होईल याच्यामध्ये. आणि हा बेसिकली माझ्या चॅनलचा पर्पजच हे आहे की कॉमन मॅनला ह्याच्याबद्दल कळावं चार गोष्टी आणि त्यांनी त्याच्यामध्ये उडी घ्यावी. अर्थात तुमच्या ॲडवायझरला किंवा तुमच्या जे कोणी तुमचा मित्र मैत्रीण किंवा इतर लोकं आहेत, ट्रस्टवर्दी लोकं, ज्यांना एक्सपिरियन्स आहे 30-40 वर्षाचा, तर त्यांना तुम्ही विचारा आणि then you can do SIP in this shares. म्हणजे एकदम काय कुठेच काही टाकायचं नसतं. तर हे झालं P by E of public sector undertaking in the Nifty companies. तसं आता पुढचा एक सेक्टर आहे ज्याला म्हणतात की BSE mid cap. Mid cap म्हणजे छोटे शेअर्स, तर त्याच्यामध्ये सुद्धा P by E ratio 5. GE shipping, आता तुम्हाला सांगितलं शिपिंग सेक्टरला चांगले दिवस आहेत. ओके, आता GE shipping काय शिप बिल्डिंग करत नाही, पण तो सर्व्हिसेस देतो ONGCला किंवा इतर प्लॅटफॉर्म्सला, राईट. तर GE शिपिंगचा PE ratio आता 5 आहे, फक्त 5. नंतर J&K bank, public sector bank, Jammu Kashmir tourism sector इतका जोरात चालला आहे, तिथली ती बँक आहे, त्याचा पण PE 5 आहे आत्ता. अनबिलिव्हेबल. आणि या मार्केटला जे पडलेले मार्केट त्याच्यातलं ही गोष्ट सांगतो मी. आणि this definitely both the companies deserve PE ratio of at least 10, म्हणजे डबल. म्हणजे हे शेअर्स ह्याच्यापासून खूप वाढू शकतात. ओके, तिसरा आहे bank of India. Okay, then LIC housing finance, त्या सगळ्याचे PE ratio 6, 7, 8 असे आहेत. ओके, त्याच्यानंतर इंडियन बँक आहे, नंतर उज्जीवन स्मॉल आहे, बँक ऑफ Maharashtra आहे, Maharashtra तले बँक. ही PSU bank आहे की टिपिकली पहिल्या महिन्यामध्ये, म्हणजे डिसेंबर एंड संपला की जानेवारी 15पर्यंत त्याचे रिझल्ट आले यावर्षी, आणि गेले 8 क्वार्टर्स किंवा 10 क्वार्टर्स ही प्रॉफिटेबिलिटी त्यांची प्रचंड वाढलेली आहे. आणि याला बँक ऑफ Maharashtra ला एवढं कमी का व्हॅल्युएशन जातं हे मला कळत नाही. याचं PE पण फक्त 6 किंवा 7 आहे. त्यानंतर ऑइल इंडिया आहे, ओके, ONGCची बहीण. त्याच्यानंतर Jindal saw, NMDC, shipping corporation of India, Indus towers, तशा ज्या कंपन्या आहेत PE ratio तुम्ही स्क्रीनर साईटवर किंवा ट्रेंडलाईन किंवा कुठल्याही इतर खूप साईट्स आहेत, 10-15 साईट्स आहेत, त्याच्यावर जा आणि टाईप करा PE ratio of BSE 500 companies. एवढं तुम्ही टाईप केलं की तुम्हाला हे सगळे PE ratios मिळतील. हे पब्लिक डोमेनमधला डेटा आहे, मी काही नवीन काहीच सांगत नाही, तुम्हाला फक्त सोर्स सांगतो की तुम्ही कुठून मिळू शकता. गुगल तर तुम्ही सगळेच वापरता, राईट? सो गुगल रॉंग गोष्टीसाठी वापरू नका. Google use it for your financial progress, आणि त्याच्यामध्ये तुम्ही फायनान्शियल मार्केटचं स्टडी करण्यासाठी मी तुम्हाला हे सगळे हा व्हिडिओमार्फत तुम्हाला मी सांगत आहे, राईट? आता हे तुम्हाला सांगितलं मी टिपिकली इंडिव्हिज्युअल शेअर्सबद्दल. आता मी तुम्हाला जो सांगतो आहे तो निफ्टी ETF किंवा BS index जो असतो, निफ्टी 50 इंडेक्स, हा 2007पासून कसा वाढलेला आहे हे मी तुम्हाला आता ग्राफमध्ये दाखवतो आहे. हा असा असा ग्राफ आहे. दरवेळेला जेव्हा जेव्हा तो कमी झालेला आहे किंवा पडलेला आहे, राईट, त्याच्या पुढच्या वर्षी तो लगेचच वाढलेला आहे. आणि जेव्हा जेव्हा पडलेला आहे इंडेक्स तेव्हा ती अपॉर्च्युनिटी समजायची. याचा बघा वरती लिहिलं आहे CAGR, म्हणजे कंपाऊंड ॲन्युअल ग्रोथ कशी झालेली आहे, तर 15% आहे, 10% आहे, 12% आहे, आणि 5 वर्षाची, 10 वर्षाची आहे, आणि एका वर्षाची सुद्धा दिलेली आहे. एक वर्षाची 10% म्हणतोय तो, पण आता एक वर्ष रिलेटिव्ह आहे, राईट? आता अजून एक 3 महिन्याने तुम्ही जर गेले 12 महिने घेतलं तर नक्कीच ते 12 ते 15% जाईल. तर जेव्हा जेव्हा मार्केट पडतं ती अपॉर्च्युनिटी असते. History has told us this आणि history will always repeat. Okay, nothing new I am telling it to you. आणि this is a graph of India. So India, as long as good governance is there and we have population where there is always need and want, right? Need म्हणजे जी गोष्ट तुम्हाला जगण्यासाठी मस्ट आहे आणि वॉन्ट म्हणजे जगण्यासाठी मस्ट नाही आहे पण मला तो पाहिजे. आता स्मार्टफोन जगण्यासाठी काही जरूर नाही, तर ती वॉन्ट आहे आणि सगळ्यांना स्मार्टफोन पाहिजेच आहे. म्हणजे आता जवळजवळ भारतातल्या 80% लोकांच्याकडे ऑलरेडी स्मार्टफोन आहे, राईट? तर अजून 20% लोक स्मार्टफोन नक्कीच घेतील पुढच्या 2 वर्षामध्ये. सो जोपर्यंत माणूस इथे वाढतो आहे इंडियामध्ये, 140 कोटी माणसं गेल्या सेन्ससच्या वेळेला होती. सेन्सस म्हणजे पॉप्युलेशन जे आपण रजिस्टर करतो, पॉप्युलेशन मोजतो, तर 10 वर्षापूर्वी पॉप्युलेशन 140 कोटी, आता ऑलरेडी 150 कोटी झालेली असेल. तर या सगळ्या लोकांना सारखं काहीतरी वस्तू लागणारच ना. वस्तू कुठून येणार? तर मार्केट कंपन्या बनवतात आणि कंपन्या त्याच्यापासून प्रॉफिट कमवतात. प्रॉफिटशिवाय कोणीच धंदा करत नाही, राईट? तर प्रॉफिट झाला की शेअर मार्केटमध्ये त्यांचा दाम वाढतो, भाव वाढला की आपण विकायचा आणि भाव पडतो, कारण FII विकले. आता गेले काहीतरी कारण असतात की FII विकले किंवा समथिंग एल्स हॅपन्स आणि त्या कंपन्यांचे भाव पडतात, तेव्हा तुम्ही चांगली जर कंपनी असेल तर घ्यायला पाहिजे.
आणि इन्व्हेस्ट करायला पाहिजे. Investment is my mantra. ट्रेडिंगने काय विशेष पैसे बनत नाहीत, बनले तर ठीक आहे, चुटपुट इकडे तिकडे, पण लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करा, 3, 4, 5 वर्ष, 10 वर्ष, आणि you will make good money. And that is what is a history has shown. आणि future always is based on what history has done. Maybe आता वर्ल्ड वॉर झाली तर ऑब्वियसली सगळीच मार्केट झोपतील, राईट? भूकंप आला तर ऑब्वियसली मार्केट will collapse. पण जसं कोविड आली, market collapse, but again it bounce back like mad, right? 2020 आणि तेव्हापासून इंडियन यूथला मार्केटची चटक लागली, कारण प्रत्येकाने प्रचंड पैसे मिळवले, राईट? पण that is once in a lifetime opportunity which is gone. आणि वन्स इन लाईफ टाईम opportunity असते जेव्हा मार्केट 30-40% पडलं होतं कोविड काळामध्ये, that is a time ना one has made good money. तर आत्ता तर ते 10% पडलं आहे, पण still there is an opportunity. Slow and steady always wins the race. So you invest on low PE shares आणि wait. Patience is the key, which I have told you many times. Be careful but take care of yourself. आणि मी आता तुम्हाला जे सांगितलं ते जर तुम्हाला पटत असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांवर डिस्कस करा, तुमच्या वडिलांशी डिस्कस करा, तुमच्या जे माणसं मार्केट करतात त्यांच्याशी डिस्कस करा आणि then you take a informed decision. लगेच काय करायची जरूर नाही आहे, पण काहीच करायचं नाही हे पण अगदी चुकीची गोष्ट आहे. Both sides extremes are bad, okay? Too much investment in market is bad and too little म्हणजे zero investment in the market is also bad. So median always works in life, right? सगळं साधारण सर्वसाधारण 50%वर जर तुम्ही केलं कुठल्याही गोष्टी, म्हणजे तुम्ही एक्सरसाइज असो किंवा तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग असो, if you don't know anything, check with some people, at least your trustworthy people, and then go ahead and do it. You will never regret, right? आणि finally you are learning the lessons from your own mistakes. Like तुम्ही स्विमिंगला जाता तेव्हा हळूहळू जाता ना पुढे, एकदम उडी मारता नाही मारत ना. तसंच आहे इन्व्हेस्टमेंटमध्ये पण असंच आहे. सो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much. पुढच्या भागात भेटू.